इच्छामणी विद्यामंदिर शाळेत जागतिक आदिवासी दिन, क्रांतिदिन व नागपंचमी साजरी. इच्छामणी एज्युकेशन सोसायटी संचलित इच्छामणी विद्यामंदिर या शाळेत जागतिक आदिवासी दिन, क्रांतिदिन व नागपंचमी साजरी करण्यात आली. जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने शाळेत वक्तृत्व, चित्रकला व रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी वेशभूषात तर पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी वक्तृत्व, चित्रकला या स्पर्धेमध्ये भाग घेऊन सादरीकरण केले. तसेच संगीता उदावंत, भाग्यश्री जाधव यांनी विद्यार्थ्यांना माहिती सांगितली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता उदावंत यांनी केले. AMP news, Nashik.
Akshay media प्रस्तुत अर्थात AMP video घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भावसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.